आजचा जो विषय होता कन्सोर्टियम. कन्सोर्टियम म्हणजे एखाद्या मुद्द्यावर किंवा एखाद्या पर्पजसाठी जमा झालेले सगळे लोक, without any caste, creed, any party आणि त्याच्यामध्ये कोणतंही पद नसलेलं एक ग्रुप असतो. हा लोकांचा समूह जो एकाच मुद्द्यावर जे लोकांना एक उद्दिष्ट पूर्ण करायचं असतं, त्या उद्दिष्टाला पूर्ण करण्याच्या हेतूने ज्याच्यामध्ये नैतिकता, मूल्य जपली जातील अशा पद्धतीने पॉलिटिक्सला कसं राजकारणामध्ये बदल आणायचे, कसे मराठवाड्यात बदल आणायचे, त्या संदर्भात आमचे आदरणीय श्री शेषरावजी चव्हाण साहेब काका यांच्या मार्गदर्शनाखाली हा विषय हाताळला जातोय आणि त्यांनी ज्या दिशा दिलेली आहे त्या हिशोबाने हा कन्झोर्टियमचा विषय आम्ही पुढे आणतोय. यासाठी आम्ही काही लोकांचं, इंटेलेक्च्युअल आहेत त्याच्यात, त्यांना वेगवेगळ्या फील्डमधले लोक आहेत, त्यांना आम्ही सोबत घेऊन काम करतोय आणि कसा बदल घडवला जाईल या दृष्टिकोनातून मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यातून, म्हणजे ती- याच्यात थ्री टायर सिस्टीम केलेली आहे की जे अनुभवी आहेत राजकारणात म्हणा किंवा समाजकारणात म्हणा, तर अशा लोकांना, ज्याच्यामध्ये ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, अशा लोकांना जे सत्तेपासून दूर राहिले आतापर्यंत काम करूनही प्रस्थापितांमुळे, अशा लोकांना घेऊन त्यांचे अनुभव, सोबत मधली फळी आणि त्यानंतर युथ, तर युथला कसं सोबत जोडता येईल, त्यांचे कसे आपल्याला विचार बदलता येतील. कारण धर्म आणि ह्या ज्या गोष्टी आहेत, हरकत नाही, धर्म मानायला हरकत नाही कोणाला, त्याबद्दल कुठेही अशी चिंता करायची गरज नाहीये, पण एकदम धर्मांध होऊन नाही चालणार. तर त्यामुळे या गोष्टींकरता आपलं शेती असेल, पाणी असेल, शिक्षण असेल किंवा बाकीचे जे प्रश्न आहेत, हेल्थ असेल, अशा निगडीत प्रश्नांवर काम करण्यासाठी जो काही आपला हेतू आहे त्याला पूर्ण करण्यासाठी एक कन्झोर्टियमची आयडिया आणलेली आहे. आणि त्यामध्ये शेषरावजी चव्हाण साहेबांबरोबरच आमचे प्रकाशदादा काळे, जे की माजी मंत्री, आमचे लोकनेते मराठवाड्याचे बाबुरावजी काळे यांचे चिरंजीव आहेत, सोबत प्राध्यापक आमचे इंटेलेक्च्युअल राज्यशास्त्राचे, ज्यांना पॉलिटिक्समध्ये चांगलं, म्हणजे पॉलिटिक्स शास्त्र ज्याला म्हणता येईल, पॉलिटिकल सायन्समध्ये खूप चांगलं उच्च विभूषित आहेत असे प्रोफेसर राजेंद्र शेजुळे आहेत, आमचे ॲडव्होकेट आहेत सावंगीकर साहेब, त्यानंतर हाशमी साहेब जे एक उच्च सर्जन आहेत आणि एक मोठं हॉस्पिटल, अद्ययावत हॉस्पिटल औरंगाबादला चालवतात. आणि त्याच्यामध्ये पण त्यांची नीतिमूल्य म्हणजे पैसा होगा नाही होगा, पण आधी त्याच्यावर वेळेमध्ये ट्रीटमेंट कशी करता येईल या पद्धतीचे नैतिक मूल्य जपणारी लोक आहेत. आणि त्या नैतिक मूल्यांना जपून गांधीयन फार्मिंग पासून तर अनेक असे मुद्दे आहेत की जे आता विस्ताराने लोकांच्या समोर येतील. त्याबद्दलची आजची मिटिंग होती आणि याला मार्गदर्शन शेषरावजी चव्हाण साहेबांमुळे मिळालेलं आहे. त्याला त्या मार्गदर्शनांना नमन करून आम्ही पुढे वाटचाल करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार. आताच काबरे साहेबांनी जी मांडणी केली ती मांडणी फार महत्त्वपूर्ण होती. अ, श्री चव्हाण साहेबांच्या आयडिया आयडियातून ही जी थीम आलेली आहे कन्सोर्टियम, याचा हेतू असा आहे की या माध्यमातून मराठवाड्यामध्ये अ, विकास करण्यासाठी एक कृती कार्यक्रम आखून त्याला चालना देणे आहे. <clears throat> आपण पाहतो की या भागातून चार मुख्यमंत्री झालेले आहेत, परंतु चार मुख्यमंत्री होऊन देखील हा भाग मागासलेला आहे. याचं कारण असं की या भागातील नेतृत्वामध्ये जो गुण पाहिजे होता की आपल्या लोकांचं कल्याण करणं, आपल्या लोकांचं भलं करणं, ते करण्याऐवजी येथील नेतृत्व आपलं भलं करतं आणि निवडून गेल्यावरती लोकांना विसरतं. आपण हे पाहतो की पश्चिम महाराष्ट्रातील लोकांच्यामध्ये गाडून घेण्याची प्रवृत्ती आहे की बीज बनवून गाडून घेणे आणि मग लोकांचं कल्याण करणे. मग ते लोक स्वतः गाडून घेतात आणि लोकांचं कल्याण करतात. त्यामुळे आपलं दिसतं की तो भाग सु- अं, सुजलाम सुफलाम आहे, त्यामध्ये विकास आहे. ही प्रवृत्ती आपल्याकडे नाही आहे. त्यामुळे आपल्या भागातील लोकांना एकत्र करून, जे लोक चांगले असतील त्यांना एकत्र करून त्यांच्या माध्यमातून या भागातील विकासासाठी एक मुवमेंट सुरू करणे. आपण हे पाहतो की आपल्याकडे फार मोठा बॅकलॉग आहे, अ- अनुशेष बाकी आहे. तो पाण्याचा आहे, शेतीचा आहे, अ, आरोग्य विभागाचा आहे. आपल्याकडे बऱ्याच अ, दवाखान्याची म्हणजे खाटांची कमतरता आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. तर एकंदर त्या त्या क्षेत्रातील लोकांना एकत्र करून त्यांच्या माध्यमातून त्या फील्डमध्ये काम करण्यासाठी एक नवीन मुवमेंट सुरू करणं, एक नवीन टीम तयार करणं आणि जेणेकरून त्या माध्यमातून अ, नवीन लोकांना संधी मिळेल हा हेतू आहे आणि लोकांना प्रेरित करून त्याच्याकडून काम करून घेऊन आपल्या भागाचा विकास करणं हा आपला हेतू आहे. त्यासाठी सरांची जी थीम आहे अ, ती थीम फार महत्त्वाची आहे आणि मला असं वाटतं की <clears throat> या प्रोजेक्टमध्ये अनेक लोक स- सहभागी होतील आणि ते लोक आपलं पूर्ण योगदान देऊन याला अ, हे काम पूर्ण पार पडतं असं मला वाटतं. धन्यवाद.
आदाब. जैसे अभी अ, काबरा जी ने और शेजूल सर ने दोनों ने अपनी बात की है, तो ऑलमोस्ट मुझे वही चीज़ें हिंदी में कहना है, क्योंकि और नई चीज़ कुछ कहने के लिए उन्होंने छोड़ी नहीं है. दोनों भी काफ़ी उच्च शिक्षित, काफ़ी एक्सपीरियंस लोग हैं. बट मैं अ, शेषराव चौहान जी को बहुत दिल से मानता हूँ और बहुत धन्यवाद करता हूँ कि उनकी पहल से और उनके इनिशिएटिव से ये एक बहुत अच्छी और ज़बरदस्त टीम बनी है. एक ऐसी टीम है जो इंटेलेक्चुअल्स की टीम है और ये ऐसे इंटेलेक्चुअल्स है जिनमें कोई एरोगेंसी नहीं है, इनमें डेडिकेशन है.
और जिनके पास समाज के लिए, सोसाइटी के लिए कुछ काम करने का डेडिकेशन होता है, वही लोग डाउन टू अर्थ होते हैं. तो मुझे इन लोगों से जो मिलकर महसूस हुआ, मुझे लगा है कि हम इनके साथ लंबे अरसे तक ये एक ऐसा क्रिएटिव काम करेंगे जिसकी मराठवाड़ा रीजन को बहुत सख्त ज़रूरत है. सालों साल से हम ये चीज़ सुनते आए हैं कि मराठवाड़ा बहुत बैकवर्ड है, लेकिन आज तक कभी ये कोशिश नहीं की गई है कि मराठवाड़ा के इस बैकवर्डनेस को ख़त्म कैसे किया जाए. उसका एक एक लाइन में जो शेषराव चौहान सर ने जो कहा था, वो ये कहा था कि हमें एक ऐसी लीडरशिप डेवलप करनी है जो प्रस्थापित, जो एस्टैब्लिश लीडरशिप है, उसको ख़त्म करते हुए या उसको चैलेंज करते हुए एक ऐसी लीडरशिप बने नई वाली, जिनके पास एक पावर हाउस हो. तो उस चीज़ को मद्देनज़र रखते हुए, उसको हमने एक सामने विजन रखते हुए एक कोशिश करने की पहल की है, जिसमें हमारा बेसिक चीज़ है कि जो शेतकरी, जो किसान है, उनके लिए हम किस तरह से सुविधाएं, मूल सुविधाएं, इसमें सबसे बड़ी चीज़ पानी की होती है, उसका सही इस्तेमाल हो जिससे शेतकरी को उसका फ़ायदा पहुंचे, ये एक चीज़ रहेगी. लीडरशिप डेवलपमेंट ये एक दूसरी चीज़ रहेगी. और हेल्थ सेक्टर, चूँकि मैं डॉक्टर हूँ तो हमने उस बात पर ये चर्चा में रखा है कि किस तरह हमारे मराठवाड़ा और पूरे महाराष्ट्र के सोसाइटी के एक एक शख्स को पूरी की पूरी सुविधा जो है वो फ्री में हेल्थ की कैसे मिल सकती है और हाई क्वालिटी की सुविधा कैसे मिल सकती है. इन सब बातों को लेकर धर्म और ज़ात से ऊपर उठकर हमको इस बात को करना है. अनफॉर्चुनेटली कुछ सालों से धर्म और ज़ात को लेकर जिस तरह की नफरत फैलाने की कोशिश की जा रही है, उसको रोकने और ख़त्म करके एक डेवलपमेंट की एक राजनीति किस तरह करनी चाहिए, इसको लेकर हमने ये पहल की है. मुझे पूरी उम्मीद है हमारा जो ये ग्रुप बना है ये और एक्सपांड होगा, अच्छे लोग जुड़ेंगे और हम सबको बहुत कामयाबी मिलेगी. धन्यवाद.
आपण शेषराव चव्हाण साहेबांच्या अध्यक्षते अध्यक्षतेखाली म्हणण्यापेक्षा त्यांच्या गायडन्सखाली आज ही जी मीटिंग झाली आहे, त्यात शेजूळ साहेब, हाशमी साहेब, काबराजी आणि आम्ही आपणही असे मिळून जे स- आपण काम करत आहोत, या कामामुळे आम्हाला आमच्या वडिलांकडून, म्हणजे वडिलांनी जे कामं केलेली आहेत त्याला उजळणी त्या पद्धतीने होईल असं मला वाटतं. आणि हा समाज एक चांगल्या वाटचाल करावी या दृष्टीने आमचे सगळ्यांचे प्रयत्न आ- आहेत व तसे आमचा प्रयत्न चालू राहील व हा समाज लीडरशिप असेल इथली, परत मेडिकल फील्ड असेल, बाकी फील्डमध्ये असेल, त्यात कसे आपण साध्य करू तसा आमचा प्रयत्न राहील. धन्यवाद.